नमस्कार, मी शुभम पंजाबराव तिडके, अशोका फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. दादा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज आपण भिकुनखेडच्या पुलावरती बाळापूर येथे उभे आहे आणि रात्रीपासून मुसळधार हा पाऊस चालूच आहे. या पावसाच्या प्रभावामुळे संपूर्ण पाणी या आपल्या जो रोड आहे या रोडापासून वाहत आहे आणि इथे कोणत्याच प्रकारची नाल्याची व्यवस्था सुद्धा करून देण्यात आलेली नाही आहे. प्रशासनाचं या संपूर्ण गोष्टीकडे दुर्लक्ष आहे, जेणेकरून हा जो आपला रोड आहे हा वाहता रोड आहे. या रोडवरतून जिथून आपण गाड्या नेतो तिथून पाणी वाहत आहे आणि या पाणीच्या प्रभावामुळे आपल्या गाड्या स्लिप होत आहेत. गाड्या स्लिप होऊन लोकांना माहिती नाही गड्डे कुठे आहेत, जेणेकरून या संपूर्ण गोष्टीची बारकाईने लक्ष देऊन ताबडतोब रोडाच्या आजूबाजूला नाल्या करून हे जे पाणी आहे या नाल्यातून जावे याची सुविधा करून देण्यात यावी. कारण की आताच आपल्यासमोर मोठी दुर्घटना घडत होती आणि एम एच अठ्ठावीस A G five eight five three नंबरची गाडी हे वाहत वाहून चालली होती. आता सध्या आपण या गाडीला या याच्यातून दुर्घटनेतून वाचवलेलं आहे आणि गाडीचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. संपूर्णपणे गाडीमध्ये पाणी सुद्धा भरलेलं आहे आणि यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. हे काका त्या गाडीमध्ये सुद्धा होते आणि हे दोघं जण या प्रवाहामध्ये वाहून चालले होते, कारण की त्या पाणीचा प्रभाव उतार असल्यामुळे जास्त आहे. आणि आपण व आपल्या सहकारी मित्राच्या माध्यमातून आपण यांना तिथून गाडी थांबवून वाचवलं सुद्धा आहे. या संपूर्ण गोष्टीची घटनाची हे काका सुद्धा सोबत होते. या काकांनी सुद्धा सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. काका, तुम्ही काय सांगसाल?
आम्ही हेच सांगतो की इथं भरपूर पाणी झालेलं असून वाहतुकी वाहतुकीला अडथळा वा वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. तसेच गाडी एट ॲक्टिवा वाहत चालली होती, तरी हे दादांनी सहकार्य केल्यामुळं त्या व्यक्तीचे प्राणसुद्धा वाचले आणि गाडीसुद्धा सुरक्षित राहिली.
दादाजी बाई, हे ते काका आहेत ज्यांची गाडी आपण या पाण्यामधून वाहताना वाचवलेली आहे आणि काकांना सुद्धा याच्यातून वाचवलेलं आहे. हे काका आपल्या दोन शब्द बोलतील. काका, तुमच्यासोबत आता सध्या कोणती घटना घडलेली आहे?
गाडी वाहत चालली होती, पाण्याच्या फोर्समध्ये आमची गाडी गड्ड्यात गेली होती. गड्ड्यातून गाडी वाहत चालली होती. आम्ही दुर्दैवानं वाचलो. या फोन आम्हाला पकडलं म्हणून आम्ही वाचलो आणि आमची गाडी आम्ही आमची चपला वगैरे कुठं मोबाईल सगळं पाण्यात गेलं. आम्ही पडलो तो दोघे जण तिकडे.
तुम्हाला लागला का दादा? हा. यांना विजा सुद्धा झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
हे पाय मुचकला,
हे बघा, हे पायाला या,
पाय मुचकला,
हे बघा, यांना इथून मुक्का मार आणि जखम सुद्धा झालेली आहे. काकांचा पाय सुद्धा मुचकलेला आहे.
मुक्का मारला.
ते दाखवू तू झूम कर तू.
आम्ही येऊन घाबरून गेलो काय सांगा.
मी तुम्हाला सांगू इच्छितोय की या ठिकाणाहून तुम्ही जर जात असाल आणि आपल्याला पाणी दिसत असेल तर संपूर्ण नागरिकांना हीच विनंती आहे की सांभाळून जावे आणि जिथं पाणी आहे तिथून तुम्ही जाऊच नका, तिथं गाडी थांबून द्या. कारण की सध्या आपल्याला माहीत नाही या पाणीचा प्रवाह किती आहे. हा पाणीचा प्रवाह एवढ्या प्र प्रमाणात आहे की जेणेकरून आपण इथून वाहून जाऊ शकतो नाल्याच्या माध्यमातून. म्हणून मी तुम्हाला सरकारला सुद्धा विनंती करतो, प्रशासना सर प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की ताबडतोब या संपूर्ण गोष्टीची पाहणी करून या याची विल्हेवाट लावून देण्यात यावी ही विनंती.